जामखेड नगरपरिषद निवडणुकीत शिवसेनेने रंगत निर्माण केली आहे. सभापती प्राध्यापक राम शिंदे व आमदार रोहित पवार यांच्यासमोर मोठे आव्हान निर्माण केले आहे. यातच या दुरावस्थेला दोन्ही नेते जबाबदार आहेत. एकमेकांची जिरवाजिरवी करण्यात अनेक कामांना स्थगिती आणत आहेत. स्वच्छ सुंदर स्वप्नातील जामखेड शिवसेना बनवणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सुसज्ज आणि स्वप्नातील जामखेड बनवणार व ते जामखेडला आले याची जाहीर सभा घेतली, त्यामुळे चांगली वातावरण निर्मिती झाली आहे, अशी ही माहिती आकाश बाफना यांनी दिली. नुकतेच जामखेड नगर परिषद आरोळेनगर येथे प्रचारफेरी दरम्यान आकाश बाफना बोलत होते. यावेळी मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. मतदानरूपी दिलेला विश्वास जामखेडचा विकास करून स्वार्थ ठरवू, असेही मतदारांसमोर आकाश बाफना यांनी सांगितले.
नमस्कार. मला या ठिकाणी एक विशेष सांगायचं आहे का मी मागच्या 15-20 दिवसापूर्वी शिवसेना, आमचे शिवसेना प्रमुख एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मुंबई या ठिकाणी प्रवेश घेतला आणि मला खरंच विश्वास होत नाही का महाराष्ट्रात नाही, भारतात असा नेता नसल का मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, एक सर्वसामान्य माणूस आहे आणि या सर्वसामान्य माणसासाठी आज आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री जामखेडमध्ये येऊन ह्या कार्यकर्त्यासाठी एक मोठा आधार देत आहे आणि एक मोठा विश्वास देत आहे. एकनाथ शिंदे साहेबांचं संपूर्ण महाराष्ट्रात जर आपण त्यांचं जर ध्येय धोरण पाहिलं तर एक अनाथांचा नाथ, लाडक्या बहिणींचा भाऊ आणि गोरगरीब जनतेचा कैवारी असं एकत्रीकरण येऊन एकनाथ शिंदे साहेबांची महाराष्ट्रामध्ये सगळीकडे ओळख आहे. अशा नेतृत्वावर विश्वास ठेवून इतक्या मोठ्या नेतृत्वाने जामखेड सारख्या ठिकाणी मुंबईवरनं साहेब काल हेलिकॉप्टरने जामखेडला आले आणि जामखेडला त्यांनी सगळ्यांना, संपूर्ण जामखेडकरांना आपल्याला एक विश्वास दिला आहे का नगर विकास खातं, जामखेड नगर परिषद व महाराष्ट्रातील सर्व नगर परिषद यांचं नगर विकास खातं हे फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेबांकडे आहे. जामखेडचा विकास गेल्या 15 वर्षापासून आपण या जामखेडची दुरवस्था पाहिली आहे. आपण सर्वसामान्य माणूस रोज जगत असताना आपल्याला घराच्या बाहेर निघालं तर अस्वच्छ परिसर, ड्रेनेज लाईन नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, शुद्ध पाणी मिळत नाही. वर्षानुवर्ष झाले, कितीतरी इलेक्शन ह्या 15 वर्षामध्ये झाले असतील, परंतु दोन्ही आमदारांनी फक्त आणि फक्त मतदान रूपी यंत्रणा 8 ते 10 दिवस या जामखेड शहरामध्ये राबवते आणि या मतदानरूपी यंत्रणेमध्ये विविध आमिष दिले जातात, जातीपातीचं राजकारण केलं जातं आणि लोकांना दिशाभूल करून हे मतदान घडवून आणतात. मी जामखेडकरांना एकच कळकळीची विनंती करल का आपण यावेळेस शिवसेना पक्षाला आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पायलताई बाफना यांचं शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आहे, तर या धनुष्यबाण चिन्हाला आणि आमच्या नगर परिषद निवडणुकीसाठी सर्वच उमेदवार जे शिवसेना या चिन्हावर उभे आहेत व एक आमचे अपक्ष पुरस्कृत उमेदवार आहेत सनी विकी भाऊ सदाफुले, अशा सर्व उमेदवारांना आपण काहीही न बघता फक्त आणि फक्त धनुष्यबाण या चिन्हासमोरील आपण सर्वांना बटन दाबावं आणि प्रचंड मताने विजयी करावं. हा विजय माझ्या एकट्याचा किंवा आपल्या कोणाचा संपूर्ण जामखेडचा सर्वसामान्य माणसाचा विजय असेल आणि हा जर विजय झाला तर साहेबांना आपण खरं मुंबईमध्ये जाऊन आपण साहेबांना हक्काने सर्व गोष्टी मागू शकतो आणि हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा विजय राहील असं मला या ठिकाणी सर्व जनतेंना सांगायचं आहे. आज आम्ही जेव्हा प्रचाराला फिरतो, जेव्हा मला एक सांगायचं आहे का कोणत्याही माणसाला न बोलवता आम्ही गेल्यानंतर मोठ्या प्रमाणात सर्व लोक त्या ठिकाणी गोळा होतात, एकत्रित येतात आणि आम्हाला आशीर्वाद देतात. मी जामखेडच्या जनतेला सांगणार, हा तुम्ही दिलेला आशीर्वाद आणि हा विश्वास मी कुठेही वाया जाऊन देणार नाही, कोणत्याही तुमच्या विश्वासाला तडा जाऊन देणार नाही. मी याच ठिकाणी कळकळीची विनंती करतो आणि आम्हाला सर्वांना काम करण्याची संधी द्यावी, आपली सेवा करण्याची संधी द्यावी. मला माझ्या स्वप्नातील जामखेड घडवायचं आहे. जामखेडच्या विकासाची ब्ल्यू प्रिंट माझ्याकडे तयार आहे. मी एक 2 ते 3 दिवसात मी आपल्या समोर ती मांडणार आहे. तरी आपण सर्वांनी मला सेवा करण्याची संधी द्यावी व आमच्या धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांना विजयी करावे, हेच या ठिकाणी मी सांगतो. जय महाराष्ट्र.
नमस्कार, मी यमुना अंबादास भागवत, राहणार बोराटे वस्ती. मी आज तुम्हाला सांगू इच्छिते की आकाशजी बाफना यांच्या माध्यमातून बोराटे वस्तीवरील 2 रस्ते तसेच लाईटचे दिवे हे लोक सगळे निवडून आल्यानंतर करतात, तर आकाशजी बाफना यांच्या माध्यमातून हे निवडणुकीच्या आधी सगळं झालेलं आहे. तरी मी आपल्याला सांगू इच्छिते की नगराध्यक्ष पदासाठी पायलताई बाफना आणि नगरसेवक पदासाठी ऋषिकेश बांबरसे आणि शकुंतलाताई आजबे हे दोन्ही उमेदवार उभे आहेत. तर आपण सर्वांनी धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून सर्वांना विजयी करा. जय महाराष्ट्र.
अनेक जण राजकर्ते दिसतात जे फक्त राजकारण करण्यासाठी येतात, मग परंतु इथं काही समाजकर्ते सुद्धा आहेत जे खूप आपल्या आतून हृदयातून समाजासाठी झटताना दिसतात. काही फक्त पैसा कमवण्यासाठी येतात तर काही समाजाचं देणं आहे म्हणून ते देण्यासाठी येतात. आणि असंच एक व्यक्तिमत्व आम्हाला भेटलं म्हणजे आकाशदादा बाफना आणि त्यांच्याच आता पत्नी पायलताई बाफना या उभारल्या आहेत नगराध्यक्ष पदासाठी जामखेडच्या नगर परिषदेला. तसं पाहायला गेलं तर जामखेडमध्ये समस्या या वर्षानुवर्ष आपल्याला पाहायला मिळतील. गेल्या 8-10 वर्षापासून कित्येक लोक निवडून येतात, मात्र समस्या सोडवल्या जात नाही. त्या समस्यांचं निराकरणही होताना आपल्याला दिसत नाही. कारण स्वतः त्यांनी स्वतःच्या खर्चातून त्यांनी लोकांसाठी मुर्मीकरणाची कामं असो किंवा रस्त्यावर दिवाबत्तीची सोय असो, तसेच पुलाचं काम असो, कित्येक वर्ष रखडलेली कामं सत्ताधाऱ्यांनाही लाज वाटेल अशी कामं त्यांनी स्वतःच्या खर्चातून त्यांनी करून दाखवलेली आहेत. आणि जामखेडला एक असंच प्रभावी नेतृत्व पाहिजे. जी लोक ध्येय घेऊन पुढे जातात तेच यशस्वी होतात. अनेक लोक येतात, बिना ध्येयाचे येतात, आम्ही हे करू ते करू म्हणून सांगतात, मात्र एक आतून जी उर्मी लागते, आतून जी ऊर्जा लागते, ती ऊर्जा आम्हाला दादांकडे पाहायला मिळते. आणि एक तरुण सक्षम नेतृत्व म्हणूनच आम्ही दादांकडे पाहतो. नक्कीच माझी हीच विनंती आहे की जामखेडकरांनी एका नव्या स्वप्नाला, नव्या ध्येयाला, नव्या चेहऱ्याला एक नवी संधी द्यावी आणि आकाशदादा बाफना यांना निवडून द्यावं.